आज आपण जाणून घेऊ की एक वर्षाचं बाळ काय काय खाऊ शकते आणि त्याला काय काय खायला घातलं पाहिजे. बेसिकली सहा महिन्यापर्यंत बाळाला वरचं काहीही नाही द्यायला पाहिजे. सहा महिन्यानंतर हळूहळू त्याला रव्याची खीर म्हणा, थोडं थोडं डाळ तांदूळ त्याचं पाणी. मुख्य आहारामध्ये बाळाला तुम्ही दूध, चपाती, तूप साखर कुस्करून घालून देऊ शकताय. लाडू बनवताना त्याच्यामध्ये वेलची, सुंठ, जायफळ यांचा वापर करायचा म्हणजे ते पचायला हलके होतात. मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहण्यासाठी त्यांना च्यवनप्राश रोजच्या रोज तुम्ही पाव ते अर्धा चमचा सकाळी अनुशापोटी देऊ शकताय. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण जाणून घेऊ की एक वर्षाचं बाळ काय काय खाऊ शकते आणि त्याला काय काय खायला घातलं पाहिजे. बेसिकली सहा महिन्यापर्यंत बाळाला वरचं काहीही नाही द्यायला पाहिजे. आईचं दूध सफिशियंट असेल तर इतर दूध सुद्धा नाही द्यायला पाहिजे. फॉर्म्युला फीड तर अजिबात नाही करायला पाहिजे. सहा महिन्यानंतर हळूहळू त्याला रव्याची खीर म्हणा, थोडं थोडं डाळ तांदूळ त्याचं पाणी असं करत करत हलक्यापासून हळूहळू जडपर्यंत आणि पातळपासून हळूहळू घट्टपर्यंतचा आहार द्यायला पाहिजे. एक वर्षापर्यंत बाळाला शक्यतो दात येतात, त्यामुळं ते चावायला चालू केलेलं असते. त्यामुळं तुम्ही घरात जे काय खात असाल, मोठी माणसं जे काय खात असतील ते सगळं एक वर्षाचं बाळ खाऊ शकते. फक्त त्याच्यामध्ये फार तिखट नाही असलं पाहिजे, फार आंबट नाही असलं पाहिजे आणि फार खारट नसलं पाहिजे. यामध्ये बेसिकली बरीच लोक बरेच दिवस बाळाला नुसतं दूधच पाजत राहतात, वरचं काहीच खायला देत नाहीत. हे सगळ्यात चुकीचं आहे. आणि बरीच लोक जे काय सगळं खातोय त्याच्यामध्ये तिखट वगैरे पण भरपूर बाळाला देतात, तसं पण नाही व्हायला पाहिजे. तर त्याला सगळ्या सहा चवींची ओळख व्हायला पाहिजे, पण त्याचं शरीर सौम्य आहे, आपल्या एवढं त्याची ग्रोथ नाही झाली, हे सगळं विचार करून त्याला पचेल असं हलकं थोड्या प्रमाणात आणि कमी तिखट, कमी तीक्ष्ण असा आहार त्याचा असला पाहिजे. त्याच्यामध्ये पण बाळाला पिण्यासाठी, चाटण्यासाठी, तोडून खाण्यासाठी आणि चावून खाण्यासाठी असे वेगवेगळे पदार्थ आपण इन्क्लूड करू शकतो. मुख्य आहारामध्ये बाळाला तुम्ही दूध, चपाती, तूप साखर कुस्करून घालून देऊ शकताय. त्याच्यामध्ये मीठ फक्त घालायचं नाही चपातीत. भाकरी दूध असं पण कुस्करून देऊ शकताय. दूध भात ते पण विदाऊट मीठ असं देऊ शकताय. त्याशिवाय वरण, पातळ आमटी याच्यामध्ये कुस्करून शक्यतो घालायचं, म्हणजे चमच्याने त्याला खायला घालायचं. एकदम कोरडा आहार नसला पाहिजे. शिवाय तुम्ही जे काय वेगवेगळे पदार्थ तयार करताय त्याच्यामध्ये धिरडं हे जास्त विशेषत्वानं लहान मुलांना आवडते. त्याच्यामध्ये मग तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचं धिरडं बनवू शकताय, जसं की तांदळाचं पीठ बनवून ठेवलं, त्याचं ऐनवेळी लगेच प्रिपेअर केलं, मुगाच्या पिठाचं धिरडं, याशिवाय साधं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ याची आंबोळी करतात, इन्स्टंट होते ते पण, त्याच्यामध्ये आंबवायचं नसते काहीच. शिवाय जे काय आपण थालीपीठ बनवतोय म्हणजे सगळ्या भाज्या सगळ्या डाळी मिक्स करून त्या भाजून घेऊन व्यवस्थित त्याच्यामध्ये धान्य पण थोडं घालून त्याचं पीठ बनवून ठेवायचं आणि त्याचं थालीपीठ बनवायचं. हे पण अतिशय पौष्टिक आहे आणि ते चवीला पण चांगलं असते, मुलं अतिशय आवडीनं ते खातात. लाडू बनवताना त्याच्यामध्ये वेलची, सुंठ, जायफळ यांचा वापर करायचा म्हणजे ते पचायला हलके होतात. आणि जे आपण डाळीचे तुम्ही बनवणार आहे तर ती डाळ पहिले भाजून घ्यायची, मग त्याचं पीठ बनवायचं, त्याच्याने पण ते पचायला हलके होतात. याशिवाय वेगवेगळ्या प्रकारचे पराठे पण मुलं आवडीनं खातात. त्याच्यामध्ये मेथीचे पराठे, पालकचे पराठे, बटाट्याचे पराठे, शिवाय कोबीचा पराठा बनवू शकतोय, दुधी भोपळ्याचा, लाल भोपळ्याचा, गाजराचा. ह्या पराठ्यामध्ये प्रत्येक वेळी थोडं ओवा, जिरे, धनेपूड असं चवीपुरतं घातलं, कांदा घातला तर ते पचायला हलकं होते आणि मुलं आवडीनं खातात. फक्त त्याच्यासोबत सॉस नाही वापरायचं ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात असं, आणि घरातलं तूप किंवा लोण्यासोबत खाल्लं तर चालणार आहे. क्वचित एखाद्या वेळी दही दिलं तरी पण चालणार आहे कमी प्रमाणात. मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहण्यासाठी त्यांना च्यवनप्राश रोजच्या रोज तुम्ही पाव ते अर्धा चमचा सकाळी अनुशापोटी देऊ शकताय. शिवाय सुवर्णप्राशन महिन्यातून एकदा शक्य असल्यास रोज देऊ शकताय. आणि दिनचर्या प्रॉपर फॉलो केली म्हणजे सारखं सारखं त्यांच्या मागं लागून एक एक तासपर्यंत खायला घालणं, त्याच्यापेक्षा दिवसातनं चार ते पाच वेळा जेव्हा त्यांना चांगली भूक आहे तेव्हाच व्यवस्थित खायला घालणे. आणि एकदा अर्ध्या तासाच्या वरती लहान बाळाच्या पाठीमागं लागायचं नाही की तू खा खा म्हणून, तेवढ्यात जेवढं ते खाईल तेवढं त्याचं पोट भरलेलं असते आणि त्याला स्वतःला फिलिंग यायला पाहिजे की हा मला भूक लागली आहे. शक्यतोवर बाळांनी स्वतःहून मागून खाल्लं पाहिजे तर ते त्याला चांगलं पचते आणि त्याला ती बुद्धी डेव्हलप होते की मला आता भूक लागली आहे किंवा नाही लागली, ह्या सगळ्याचा विचार करूनच त्याला खायला घालायचं. आणि अवॉइड करायच्या ज्या गोष्टी आहेत त्या स्ट्रिक्टली अवॉइड करायला पाहिजेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं बाळ कमी आजारी पडावं तर त्याला बेकरी प्रोडक्ट्स अजिबात देऊ नका. त्याच्यामध्ये बिस्किट, चॉकलेट ह्या सगळ्या गोष्टी मैदा असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे ते पचायला जड असतात. शिवाय त्याच्यामुळे जंत होण्याचं प्रमाण मुलांच्या मध्ये वाढतंय आणि त्याचमुळे त्यांना ते वारंवार खायची पण इच्छा होती. शिवाय जे काय आपण पिझ्झा, बर्गर आजकाल जे क्रेज आहे, मोठ्या लोकांना खाल्ल्यामुळे ते लहान मुलं पण त्यांच्या सोबत खायला शिकतात आणि अगदी लहानपणापासून जर ते खाल्लं तर त्यांच्या वाढत्या वयात त्यांच्या धातूंचं पोषण प्रॉपर न झाल्यानं ते कमजोरच पुढे डेव्हलप होतात आणि त्यांची प्रतिकारक शक्ती त्याच्यामुळं कमी राहते. त्यामुळं बाहेरचं जेवढं अवॉइड करता येईल तेवढं करायचं. घरात पण फर्मंटेड गोष्टी, इडली, डोसा, वडापाव हे सगळं आम्ही घरात बनवून देतोय, मग काय प्रॉब्लेम असं नसते. त्या स्वतःचे गुणधर्म आहेत प्रत्येक पदार्थाचे, ते पचायला हलकं असलं पाहिजे आणि शरीरासाठी चांगलंच असलं पाहिजे. आणि जी सवय तुम्ही लहानपणापासून बाळाला लावाल तीच त्याला थ्रू आउट आयुष्यभर लागेल आणि त्यामुळे हेल्दी खाण्याचं महत्त्व त्यांना लहानपणापासूनच सांगितलं पाहिजे. शिवाय जे पॅक्ड फूड असतात ज्याच्यामध्ये वेफर्स म्हणा किंवा जे काही वेगवेगळ्या हल्ली मिळतात चिली मिली वगैरे काय काय ते तसलं काही सुद्धा लहान मुलांना नाही द्यायचं. ते टेस्टी असते पण ते भरपूर हार्मफुल असते, त्याच्यात वेगवेगळे केमिकल्स वापरावेच लागतात प्रिझर्वेटिव्ह म्हणून. शिवाय जे काही ड्रिंक्स मिळतात त्याच्यामध्ये एनर्जी ड्रिंक म्हणा किंवा आंब्याचा रस स्टोअर करून ठेवले आहेत तसलं सगळं काहीही द्यायचं नाही. फ्रेश जे असेल तेच द्यायचं. मुलांना स्वतःहून मुलं काही बाजारात जाऊन गोष्टी घेऊन येत नाहीत, पालक जे आणतात तेच खातात. त्यामुळं त्यांच्या आग्रहाला बळी पडण्यापेक्षा हे चांगलं आहे आणि हेच आपण खाल्लं पाहिजे असं आपण मुलांना शिकवलं पाहिजे आणि त्याचाच आग्रह केला पाहिजे. आणि जर आपण हेल्दी खायला दिलं तरच भविष्यात ती मुलं मोठी होऊन हेल्दी बनतील आणि एक सुदृढ तरुण पिढी आपण निर्माण करू शकू. त्यासाठी या सगळ्याच अवेअरनेस असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा. असेच व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.